नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शेवगाव मिरी रोडवर हॉटेल सुप्रिया जवळ पांगमलमधील माजी सरपंच बापू आव्हाड यांच्या सांगण्यावरून सोनू आव्हाड, गणेश गोकुळ आव्हाड, ऋषिकेश दारेव, संतोष महादेव वासुदेव, लाला ओंकार आव्हाड व इतर दहा ते बारा जणांनी संजय आव्हाड, मंगेश आव्हाड, आदिनाथ आव्हाड यांना काही कारण नसताना जबर मारहाण करण्यात आली आहे.
तासभर लागेल लईत लई.
तसेच या भांडणात कल्पना आव्हाड या मध्ये पडल्या असता त्यांना शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली असून संजय आव्हाड, मंगेश आव्हाड यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर कल्पना आव्हाड यांच्या गळ्यातील सोने या मारहाणीत चोरी देखील गेलेलं आहे. एमआयडीसी पोलिसांनी अद्याप तक्रार घेतलेली नाही, तर या आरोपींना तात्काळ अटक करावी आणि कारवाई करावी अशी मागणी संजय आव्हाड यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
तुमचं नाव?
संजय अंबादास आव्हाड, पांगरमल.
कुठं राहता? काय क प्रकार घडला नेमका?
हे आमच्या चुलत्याच्या हॉटेलवरती आम्ही बसलेलो होतो आणि अचानक त्यांची थोडी बाचाबाची पहिली झालेली होती आणि ते येऊन डायरेक्ट मारहाण चालू केली माझ्या मुलाला आणि मला बे पार हे करून टाकलं त्यांनी बेजर आणि वरून रिव्हॉल्वरची धमकी देते. सकाळी पो काल आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, जबाब दिले, कंप्लेंट दिली, तरी आमची कंप्लेंट घेतली नाही. आणि बापू सरपंच तिथं जास्त इंटरेस्ट घेऊन आम्हाला धमकी देतो, डायरेक्ट म्हणतो मारून टाका त्यांना.
नेमकं कोण कोण होतं, त्यांचे नाव सांगता येईल का तुम्हाला?
तिथं हे आता व्हायरल केलेलं आमचे, आम्ही व्हिडिओ शूटिंग काढलेली, त्याचे बी ते मुलांचं बी आहे. आणि ते मला त्यांनी कालच्या धरून म्हणजे तीन दोनच्या नंतर आम्हाला लपून ठेवलं होतं, आम्हाला इकडे येऊन नाही दिलं. आणि मुलगा मी आता एवढे गंभीर जखमी असून आम्हाला चालायला येणं आमचं कोणी नाही मागं पुढं बघायला. यांनी आमच्या खोटे आरोप चढून आमच्या ते यांनी अशी अशी केस लढवली.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी आहे, हे जे आम्हाला ज्यांनी मारलं, अत्याचार केला, यांना तुम्ही पण आत टाका. यांना का नाही उचलत? खऱ्याची दुनिया नाही का? यांना उचलायला पाहिजे ना नियमाने. आमच्या गरीबा अन्याय केला, आमची केस सुद्धा नाही घेतली. आम्ही सिव्हिलला गेलो, तिथं सुद्धा आम्हाला धमकी देऊन मारून दे टाकू म्हणले आणि उद्या घेऊ. अजूनही इथं पोलीस डिपार्टमेंट कोणीच नाही आलं आमच्या पाशी.
बोल.
मी संजय अंबादास आव्हाड यांचा मुलगा गणेश. मला काल कॉल आला हॉटेलवरून, तर वडील बोलले असं असं झालंय. तर आजोबा बोलले आपण मिटून घेऊ. ते एक सोनू विष्णू आव्हाड आणि आणखीन ते त्याला तिथं हॉटेलवरती बोलवलं होतं. तर मला कॉल आला, मी त्यांना बोललो मिटून घ्या, मग काय असेल ते आपण बघू. मग त्यांना सप आणखीन गावातले मुलं आहेत त्यांना बापू आव्हाड हे त्यांना सपोर्ट करतो, त्यांचा म्हणजे पाठिंबा. आमची कंप्लेंट पण नाही घेतली. मग त्यानंतर वडील आणि ते गावापासून एक वीस किलोमीटरवरती गेले. मग अख्ख्या गावात त्यांना मी तिथून घेऊन आलो रात्री. त्यांना सात वाजता सिव्हिल हॉस्पिटलला गेलो, तिथून मी परत पोलीस स्टेशनला गेलो. तिथून त्यांनी त्यांचे काही कंप्लेंट वगैरे घेतले नाही. ते बोलले उद्या सकाळी तुमच्या अकरा वाजता आपण बघू. मग त्यानंतर मग मी प्रोसिजिंग हलवली. मी नंतर सायदीपमध्ये आलो, तिथून त्यांना ॲडमिट केलं. आणखीन काय पोलीस कंप्लेंट केलेले नाही. आणि समोरचा व्यक्ती आहे व्यक्तीचं त्यांनी हे केलेलं आहे, कारवाई केलेलं आहे.
अहो, लागते का इथं? आता त्यांना पोलीस काढायचे.
त्याने आमच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. आमचा एक आ, माणूस उचलला त्याने, आदिनाथ मुरलीधर आव्हाड. आणि ज्यावेळेस मारायला आले त्यावेळेस एक अ, गणेश गोकुळ आव्हाड एक होता, एक ऋषिकेश महादेव एक होता, एक संतोष महादेव एक होता आणि एक अ, विष्णू अ,
लेवलची गाडी नाही बसवत. काढलं का ते?
हा, काढलं.
कधी?
वासुदेव विष्णू आव्हाड एक होता, आणखीन एक
कोणी काढलं?
हा, म्हणजे ती म्हणले लगी आली म्हणजे काढलं.
लाला अ, एक होता, गणेश अ, गणेश अंबादास आव्हाड एक होता आणि आणखीन अ, एक अ, एक ओमकार आव्हाड एक होता आणि एक ऋषिकेश यादव आव्हाड आणि एक अ, धोंडीराम नारायण आव्हाड.
अरे.
एवढं ते जाऊ द्या ना घरी.
हे असे सगळे मिळून तिथं हॉटेलवरती वडिलांना मारायला गेले.
आता नाही लावायचं, दोन वाजता लावायचं.
वडिलांना यांना डायरेक्ट रिव्हॉल्वर वगैरे दाखवले, डायरेक्ट तुमचा डायरेक्ट मर्डर बिर्डर करू. बापू सरपंच त्यांना पाठिंबा करतोय. ते बापू सरपंच त्याला बोला काय होईल ते मी बघतो नंतर.
एवढं लवकर नाही होत, सुट्टी अजून टाइम राहील.
मग त्यांचे त्या चुलत्यांना उचलून पोलीस स्टेशन, आमची कंप्लेंट वगैरे काही नाही. मग मी तिथून आलो. मग वडिलांनी भा भाऊ मूक बधिर आहे, भावाला मी बोलता पण येत नाही. भावाला पण डायरेक्ट त्यांनी सळ्याने हानमार केलेलं, कटर वगैरे डायरेक्ट रिव्हॉल्वर वगैरे दाखवलं. वडिलांना त्यांना डायरेक्ट दाखवलं, तुमचा मर्डर करू आम्ही डायरेक्ट असं. मग मला ते मला हे नाही झालं. मग मी त्यांना तिथं हलवलं. मग त्यांना इकडं सिव्हिलला इकडं घेऊन आलो. मग पोलीस पण बोलले आम्ही तुमची केस उद्या घेऊ डायरेक्ट. त्यांनी हे नाही केलं. आणखीन आमचे पेशंट तिथं हॉस्पिटलमध्ये, आणखीन पोलीस पण इथं आलेले नाही आमच्या पैसे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.